हा म्हणा की.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
शिवड्या इकडं की दिसेनास तू.
हाय हॅलो नमस्ते, कसे आहात सगळेजण? मस्त ना? मीही मस्त. तर मी स्मिता शिंदे तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्मिताचं जग. तर हा आहे बाप्पाच्या आगमनाचा व्हिडिओ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आला रे आला, आला रे आला.
अशा प्रकारे सगळेजण बाप्पाला आणण्यासाठी गेले होते. त्याच्यानंतर सगळ्यांनी बाप्पाला घेऊन आल्यानंतर बाप्पाची आरती वगैरे करून बाप्पाला आतमध्ये घेतलं आणि बाप्पा पाटावरती विराजमान झालेले आहेत. त्याच्यानंतर राहिलेलं जे काही बाप्पांची तयारी होती, म्हणजे बाप्पांच्या बाप्पांना पौतं वगैरे घालणं किंवा बाकीच्या गोष्टी, त्यांना चुनरी फेटा वगैरे घालणं, हे सगळं गौरीताई श्रावणीताई करत होत्या.
तात्यांना बोलवा की तात्या म्हणतात.
हा आवाज आला तर बरं आहे. ए, माझ्या अंगावर तुझ काय लागलं नाही ते अजून. लागलं लागलं नाही. ऐशा. सुनीता अगरबत्तीच कुठं लावून घेशील.
कसं ते अगरबत्ती सगळे ढाकून लावत फिरतो.
नमस्कार करत असताना
नीट एकदम त्रास होतो. आणि जरा असं जवळ आणि वाकून
वाका वाका दिसेना झाला.
मला सांगा तसं.
खूपच निघाला दिसतंय. हा गेले की येते.
मध्ये
आता दुसरा
बघ स्मिता, ऊन पडलं तर वाळले असते कपडे. मला तटच नाही झाला काय शेंगा एवढे निघल्या त्या बडवायला पाहिजे वाळून कसलाच तटच नाही.
हा अजून एक
फाटून गेला सगळा होता बारका एक पावसात भिजून आणि येऊन
आता घ्यायला बघा मिस्टरला आता घ्यायला त्यांनी आधी आपला
देवकी शोधली
नीट नीट करते.
तू बी नीट कर, नाहीतर मागच हात उभा करा त्याला. तो तो तुम्ही तुम्ही त्याला मागं थांबा, तुम्ही इकडे थांबा, तुम्ही दिसणारच नाही त्याच्याकडे.
पाच पोत्याचे बारको काय तर वाळवण वाळवायला झालं, काहीच नाही झालं. साडीवर घाल गोळाच होता इथे साडीवर येत नाही.
पहिला फोटो बघा.
आता ती साडीवरच वाळवून जरा ठेवले ते शेंगा बांधून.
आता देवाकडे हा चालेल.
हा ठीक आहे.
नमस्ते ठेवा, दोघं जण नमस्कार करा असं हात लावून. असं नाही, असं असं करते नमस्कार.
देव हातात घ्यायची
हा, आता तिकडे देवाकडे बघून नमस्कार करा.
ते बी झोपलं हो काय स्वराज बी झोपलाय.
हा, आता असं साधा नमस्कार करा.
काय?
ते बघ निकिता ते मागं गळा कसं काढलेलं काय केले ते काय लावलंय काय ते वरनं?
हा आता इकडे बघा.
हा?
झालेलं आहे.
चांगलं आलं नसलं तर मग सांगणार एवढं पोस्ट द्यायला लावलाय.
बघा कसलं काढलोय मी फोटो.
छान काढलाय की हो. आमचे मिस्टर चांगले दिसतात.
हा मग विषय काय?
आणि तर पाणी आणलं
हाताला लागते. हा आता म्हणा का ना.
नाही तर मग कोणाला तर बोलवायला पाहिजे.
थांबा थांबा
हा
थांबा, नाही वन एक्स मध्येच चांगलं.
आणि तिथला काय मला काय काय
एवढंच येते गाडी पुढचं येत नाही.
आम्ही करा. हा म्हणा.
म्हणा म्हणा परत.
बाप्पा तुला गड गड मोदक दे, बाप्पा मोदक दे, एवढंच येते, पुढे येत नाही काय.
अगदी नमस्कार करा.
असू दे, देव बाप्पा सगळ्यांना सुखात ठेव. आता माझं झालेला आहे कार्यक्रम. लागलं नाही वाटतं ते.
ते पाडला तुम्ही सगळं बाहेर.
त्याची वाट काढला काय?
गणपती कसं करतात कुंभार कुणाच्या दुकानात उघडी ठेवते कोण महादेव मंदिरात ठेवते, कोण हनुमान मंदिरात ठेवते, कोण.
ऐशा.
तर अशा पद्धतीनं बाप्पाचं घरी आगमन झालं. सर्वांनी बाप्पाबरोबर छान छान फोटो वगैरे काढले आणि त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी sangliला यायला निघालो, कारण मिस्टरांना परत संध्याकाळी मंडळातला गणपती आणायला पण जायचं होतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.